आज आमच्या शाळेत रानभाज्या प्रदर्शन आयोजित केले होते. मी आज आगाड्याची भाजी आणली आहे.
मी आज गुळवेल ही भाजी आणली आहे.
आज आमच्या शाळेत रानभाजी प्रदर्शन घेतलेले आहे. मी त्यामध्ये हदगा ही भाजी आणलेली आहे. ही भाजीपासून भजी बनवले जातात. ह्या भाजीमध्ये विटॅमिन्स, आयर्न, झिंक ह्या विटॅमिन्स आहेत. ह्या विटॅमिन्स सी आणि विटॅमिन्स ए पण आहे. ही भाजी डोळ्यासाठी व रोगप्रतिकार शक्तीसाठी खूप महत्त्वाची आहे.
Krantiveer Nagnath अण्णा नायकवडी शाळा म्हसवड येथे विद्यार्थ्यांना सात्विक आहाराचे महत्त्व समजावे तसेच दुर्मिळ असणाऱ्या विविध रानभाज्यांची ओळख व्हावी या उद्देशाने वैशिष्ट्यपूर्णरित्या आयोजित केलेला रानभाज्या महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पाहुयात माणदेश प्राईमने घेतलेला सविस्तर आढावा.
नमस्ते, मी सुलोचना vishwambhar Babar, मुख्याध्यापिका, krantiveer nagnath Anna Naikwadi प्राथमिक शाळा mhaswad. आज आमच्या शाळेमध्ये आज रानभाज्यांचे प्रदर्शन आयोजित केलेले आहे. या प्रदर्शनामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी अगदी हिरिरीने भाग घेतला आहे. रानभाज्यांचे प्रदर्शन आयोजित करण्याचे मुख्य कारण म्हणजे आपल्या आताच्या नवीन पिढीला रानभाज्या ह्या माहिती झाल्या पाहिजेत आणि रानभाज्यांचे महत्त्व माहिती झालं पाहिजे. म्हणून हे तालुक्यात प्रथमच मला वाटतं आम्ही आमच्या शाळेने पुढाकार घेऊन ह्या रानभाज्यांचे प्रदर्शन आयोजित केलेले आहे. या प्रदर्शनामध्ये अगदी बहावा असू दे, केळफुल असू दे, टाकळा असू दे, आगाडा, तसेच अशा बऱ्याच चिगळ, घोळ अशा बऱ्याच भाज्यांचे आज विद्यार्थ्यांनी संकलन केलेले आहे.
मी कृषीरत्न vishwambhar Babar, संस्थापक, क्रांतीवीर शैक्षणिक संकुल mhaswad. आज या संकुलांतर्गतच्या krantiveer nagnath Anna Naikwadi शाळा mhaswad मधील विद्यार्थी शिक्षक यांच्यातर्फे एक वेगळा आणि वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम आज या ठिकाणी आम्ही आयोजित केला आहे, रानभाज्यांचा महोत्सव. ज्या भाज्या मानवी आहारामध्ये अत्यंत महत्त्वाच्या आहेत, पोषक आहेत, अशा अनेक रानभाज्या ह्या दुर्मिळ आहेत. त्यामध्ये आंबाळे असेल, सराट असेल, हादगा असेल, केना असेल, चिगळ, अशा अनेक उंबर, बहाव आहे, अशा अनेक रानभाज्यामध्ये मानवी आहाराला आवश्यक असणारे अन्नघटक आहेत, ते विपुल प्रमाणात आहेत. मात्र या दुर्लक्षित भाज्या असल्यामुळं मानवाच्या आहारामध्ये त्या वापरल्या जात नाहीत. बदलत्या आहारामध्ये मानवाचा आहार हा दिवसेंदिवस वेगवेगळ्या खताच्या किंवा रासायनिक घटकामुळं विषारी होत चालला आहे. मात्र या रानभाज्यांचा वापर जर आपण आहारामध्ये केला तर मानवी आहार निरोगी राहील आणि त्याची ओळख विद्यार्थ्यांना व्हावी या उदात्त हेतूनं आज या क्रांतीवीर शाळेमध्ये शाळेच्या मुख्याध्यापिका सुलोचना बाबर आणि त्यांच्या सर्व शिक्षक स्टाफनी अत्यंत चांगल्या प्रकारचा रानभाज्यांचा महोत्सव आयोजित केलेला आहे. त्या माध्यमातून एक नाही म्हटलं तरी या शाळेतील जवळजवळ 300 विद्यार्थी या उपक्रमात सहभागी झालेत. अनेक रानभाज्याची ओळख आमच्या शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना या निमित्तानं झालेली आहे. एक चांगला उपक्रम राबवल्याबद्दल मी आमच्या शिक्षकांना धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.